नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे तालुक्यातील रावेर येथील बहिरोबा यात्रानिमित्त संपूर्ण गावातून आज तगत्र काढून लोकनाट्य तमाशाचे आयोजन केले जाते. सालाबादाप्रमाणे यावर्षी बहिरोबा महाराजांची यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी केली. तगतराव संपूर्ण गावात फिरून आल्यानंतर मंदिरासमोर लोकनाट्य तमाशाची हजेरी लावली जाते व रात्री 10 नंतर तमाशा सुरू होऊन सकाळपर्यंत लोकनाट्य तमाशा सुरू राहतो. यात्रेनिमित्त पाळणे, खेळणे दुकाने, मिठाई दुकाने, भांडी कुंडी खरेदी करण्यासाठी गावातील ग्रामस्थ व आजूबाजूचे ग्रामस्थ यात्रेला येतात, असे साहेबराव देवरे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी साहेबराव देवरे, अनिल देवरे, मनोज देवरे, गोपीनाथ मराठे, बुधा देवरे, मिलिंद खैरनार, बटू बैसाने आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
तुमच्या गावाचं नाव, तुमचं नाव आणि आमच्या गावाचे आराध्य दैवत श्री क्षेत्र बहिरोबा महाराज. आमच्या गावाचे आराध्य दैवत श्री क्षेत्र बहिरोबा महाराज यांच्या यात्रेचा दरवर्षी फार मोठ्या जल्लोषात, जातीभेद कुठला न करता सगळं गाव एक एक संघ होऊन या देवाची यात्रा फार मोठ्या जल्लोषात करतात. हे आमच्या गावाचं एक सत्यरूप आहे. बहिरोबा महाराज यांचे जे केलेले काम असतात, द्वेष भावना सगळे इथं विसरून सगळे एका जागेवर येतात. जाती धर्माचे सगळे लोक एका जागेवर येतात आणि या यात्रेचा आनंद लुटतात. याच्यामुळे फार मोठा आजूबाजूचे परिसर, आजूबाजूचे गावं, सगळे नातेवाईक सगळे आमच्याकडे येतात आणि यात्रेचा आनंद लुटतात. त्याच्यामुळे आमच्या यात्रेचा आनंद खूप म्हणजे आदरणीय आहे.
आमच्या रावेर गावातील कुलदैवत, ग्रामदैवत बहिरोबा देवाची यात्रा दरवर्षी साधा भादाप्रमाणे आयोजित करण्यात आली आहे. तरी ही यात्रा म्हणजे संपूर्ण गाव मिळून बहिरोबा देवाची यात्रा सगळे गाव मिळून ही जत्रा आयोजित करण्यात येत आहे. तरी सकाळी ठीक 8 वाजता गावातील प्रमुख आपल्या बापूसाहेब यांच्या मार्फत यांच्या हातचे पूजन करण्यात आलं. नंतर मानमानता करण्यात आली. त्यानंतर आता तगतराव फिरवण्यात आला, आपला गावात काठी फिरवण्यात आली, भैरोबाची काठी फिरवण्यात आली. आता तमाशा मंडळ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपल्या रावेर गावातील, धुळे तालुक्यातील तर जिल्ह्यातील पण महाराष्ट्रातील आजूबाजूचे परिसरातील लोक आलेले आहे. तरी उद्या ठीक 9 वाजता भव्य कुस्ती दंगल आयोजित करण्यात आलेला आहे. तरी धुळे तालुक्यातील व महाराष्ट्रामधील नवाजित पैलवान त्यांनी तिथे यावे आणि कुस्तीचा लाभ घ्याव्या. फार मोठं बक्षीस, सगळे गाव मिळून कुस्त्या, तमाशा वगैरे सगळा कार्यक्रम व्यवस्थित आयोजित करण्यात आलेला आहे. तरी पूर्ण धुळे तालुका, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील पैलवानांनी हे कुस्तीचा दंगलाचा लाभ घ्यावा अशी मी गावातर्फे पूर्ण रावेर गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सोसायटी मेंबर व संपूर्ण गावातील ग्रामस्थ मंडळी यांच्यातर्फे मी स्वागत करीत आहे, यांचे आभार मानत आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.